राम राम शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे लाल कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक 31 जुलै 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होत आहे मित्रांनो सुधारणा. बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आज आवक 7933 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 100, सरसंद्र आहे 1100 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर 2000 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, त्याचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.